Hello friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आहे मस्त मजेत, आनंदीच असाल. आज आहे एकादशी आणि त्याच्यामुळे ना सकाळचं व्हिडिओ तरी सकाळी मी अपलोड केलाच होता, जे जे की मिस्टर वगैरे घरातून निघत होते ना त्यावेळेला. आणि आता इथे ना माझ्या लेकीसाठी घालते थोडासा राईस. तर ना कारण की काय माहिती आहे, भक्तीनं उपवास धरलेला नाही आहे, तिला झेपत पण नाही आणि नकोच म्हटलं तिच्या तेवढंच डाळ भात वगैरे तिच्यासाठी काहीतरी बनवू. तर त्याच्यामुळे ना आत्ता माझं थोडंसं आवरलं, म्हणजे जे की यूट्यूबचं नव्हे, फेसबुकचा व्हिडिओ, पुन्हा इन्स्टाचा व्हिडिओ वगैरे हे ना सगळं आवरलं. आणि त्याच्यानंतर आत्ता म्हटलं मग भक्तीचं जे आहे ना ते बनवूया. खिचडी बनवणार होते भक्तीला, पण तिला अशी फारशी काही खिचडी वगैरे आवडत नाही. मग म्हटलं जाऊ दे, तिला तिच्यापुरतं थोडंसं काय बनवते मी, भात बनवते, जे की बासमती तांदूळ एकदम तुकडेवाला असतो ना, तर तो. मॅडमचे आमचे नखरे बघितलं तर घेऊन जा असे म्हणाल तुम्ही, एवढं नखरे करते खाण्याच्या बाबतीत. एक थोडासाच घातला, एक आणि एक वाटी आणि थोडंसंच असं घातलं, म्हणजे तिला तिचं एकटीच आहे ना ती. बाकी काय माझा पण उपवास आहे आणि मी सकाळी त्या दोघांना खिचडी वगैरे बनवून दिली होती, तर त्याच्यातलीच थोडीशी खिचडी मला ठेवून घेतली होती, त्याच्यामुळे माझं काय जेवणाचं आता काय नाहीच आहे, भक्तीचं फक्त आहे. तर थोडं थोडंसंच एक तर ना जेव्हा मी करेल ना भक्तीला असं जेवण वगैरे काही करेल ना तेव्हा खाणार नाही काय, आणि जेव्हा नसेल तेव्हा असं आवर्जून मागणार, असं करते ती माझी लेक. तर मी आता थोडंसं लावले, आता बघूया थोडं थोडंसंच थोडीशी खिचडी ती ना असं म्हणजे भक्तीचं कसं होतंय, 1 वाजता म्हणजे आता येईल, 15 मिनटं घड्याळ पुढं आहे, तुम्हाला बोलले होते मी, तर आता येईल, तिचं टायमिंग आता झाले, त्याच्यामुळे आल्यानंतर दंगा करते नुसते असा ना, कारण की अजून शिट्टी झाली नाही ना भाताची, त्याच्यामुळे एक मिनिट पाणी पिते पहिला काय. आजच्या लाईव्हसाठी ही साडी घातली होती.
थोडीशी ना, आणि हां, खास करून ज्यांनी पाठवलेली आहे त्यांचं तरी आभार मानलंच पाहिजेत ना. तर ही साडी ना मिस्टरांच्या मित्रानं पाठवली होती. तर thank you so much मित्रा. तर ना त्यांच्यासाठी एकदा thank you तर बोललंच पाहिजे, नाहीतर म्हणतील ज्यांनी पाठवली फक्त असंच बोलली, फक्त पाठवली म्हणून आणि thank you पण बोलली नाही, असं व्हायला नको. तर thank you so much त्यांनी ज्यांनी पाठवलेली आहे, फक्त नाव घेत नाही. कितीतरी म्हणजे गारगोटीला गेले होते ना त्या दिवशी थोडंसं लाईव्हच्या वेळेला किचन दाखवलं होतं ना इकडचं आपलं हे सगळं असं, म्हणजे इथं बसले होते मी आणि थोडंसं मी असं फिरून फक्त असं दाखवलं, तर ते सगळ्यांना खूप आवडलं होतं. तर बरेच जण बोललेत की तुझ्या किचनचा व्हिडिओ दाखव. मग मिस्टरांची परमिशन घेतली पहिला, <laughs> म्हटलं अहो म्हटलं आणि असं असं आहे आणि किचनमध्ये व्हिडिओ बनवले तर चालतील का, तर मग बनव बोलले. मग म्हटलं आता ठीक आहे किचनमध्ये व्हिडिओ बनवू, तर मग बनवला. गरम सकाळी थंडी वाजत होती खूप आणि आत्ता गरम होते खूप. त्याचं काय झालं <laughs> दोष माझ्यात आहे, कारण की थोडंसं मला पटकन जरा जरी ऊन लागलं तर गरम होतं, जरा जरी थंडी लागली तर एकदमच थंडी लागते. तर त्याच्यामुळे थोडंसं माझा प्रॉब्लेम आहे, तुमचा कोणाचा नाही आहे. तर हा ना छोटासा व्हिडिओ ह्याच्यासाठी अपलोड करत होते मी आत्ता, की आज एकादशी आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला एकादशीच्या शुभेच्छा दिल्या नाही तर कसं व्हायचं ना. तर त्याच्यामुळे कार्तिकी एकादशीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मिस्टर आणि गौरांग आत्ता ना ह्याला गेलेत, म्हणजे सकाळी गेलेत पंढरपूरला, पोचलेत वगैरे. आणि आता त्यांचा फराळ चालू होता. मला आता त्यांचा कॉल आला होता की तू काय खाल्लीस का, कारण की आज ना 12 तारीख आहे आणि त्याच्यातच माझं काल थोडीशी तब्येत बिघडली होती ना, काल तर पूर्णच डाऊन झाली होती. तर त्याच्यामुळे ना थोडंसं मिस्टरांनी जाता वेळी औषध वगैरे घे आणि झोप म्हणून सांगितलं होतं. मी कुठलं झोपते, झोपायचं भक्ती वगैरे आल्या तर झोपेन थोडा वेळ, कारण की आज असं पण थोडंसं लवकर उठले होते, कारण की ते तिघं पण जाणार होते, कारण मिस्टर आणि गौरांग पंढरपूरला जाणार होती, भक्ती स्कूलला जाणार होती. त्याच्यामुळं थोडंसं त्यांचं सगळ्यांचं आवरायचं आणि सगळ्यांची आंघोळ वगैरे तर आवरणार नाही ह्याच्या ह्यानं मी सकाळी 4चा अलाराम लावून 4ला उठले. मी आंघोळ करून खिचडी वगैरे बनवत होते तोपर्यंत भक्ती उठली आणि त्याच्यानंतर मग सगळेजण उठून म्हणजे 5:30ला म्हणजे सगळ्यांचं आमच्या चौघांचं आवरलं होतं. आणि मग 6:30 वाजता ना थोडंसं चहा वगैरे घेतला. आज का नाश्ता वगैरे नाही, तर गौरांना तरी पण मी थोडीशी खिचडी खायला दिली, केल्यानंतर टेस्ट बघ म्हणून खायला दिली, कारण की मुलांचं कसं होतं म्हणजे आता ही वाढती भूक असते ना, तर थोड्या थोड्या वेळानं का असेना, जबरदस्ती का असेना, तर थोडं थोडं खायला दिलेलं बरं असतं. आणि आमच्या घरात सगळी आहेत ती बारीकच आहेत, जाड कोण नाहीच आहे. मीच म्हटलं तर थोडीशी जाड आहे, तर सगळी आहेत ती बारीकच आहेत. वारसा कोणच जाड नव्हतं. तर त्याच्यामुळे थोडंसं गौरांगला म्हटलं थोडंसं खा, जास्त नको. तर थोडीशी खिचडी त्याला खायला दिली, दूध दिलं आणि तो गेला तिकडे. भक्ती का सकाळचं का तिला चपाती भाजीच लागते खायला पण, डब्याला पण. पण आज खिचडी घेऊन गेली, फोडणीचा भात घेऊन गेली. तर अजून चॅनलला नवीन असाल, अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. एक शिट्टी झाली, एक हा व्हिडिओ होईपर्यंत भात होतोय, तो पण भक्ती पण येतेच. भक्ती ना 1:05 1:10 असंपर्यंत येते. तोपर्यंत हे सगळं आवरून घेतलं की ते कसं कुकर माझा जो आहे ना तो सगळ्यांचे जे टोपणवाले असतात ना, तर माझा कुकर ना असा आहे. तर आता थोडंसं पाणी बाहेर आले, हे बघा असं आहे. बेसिनकडे लक्ष देऊ नका, कारण खिचडीची भांडी पडलेत, लाईव्ह घेत होते म्हणून राहिलेच बाकीचे आवरायचं. म्हटलं थोडंसं हे जे महत्त्वाचं आहे ते पहिला करू आणि त्याच्यानंतर मग दिवस आपलाच आहे. तर असा कुकर असल्यामुळे ना हा कुकर ना पटकन गार होत नाही आणि त्याला अशी शिट्टी वगैरे उचलली गेली लगेच, म्हणजे थोडंसं कच्चं राहिल्यासारखं होतं. नॉर्मली शिट्टी आपलं कुकर कसं हँडलवाले असतात ना, तर तशापैकी तो माझा कुकर नाही आहे, कारण की तो कुकरचा स्फोट झाला होता, जे हँडलवाले असतात ना त्याचा, आणि खूप सारं भाजलं होतं माझ्या हाताला वगैरे. तर त्याच्यामुळे ना मिस्टरांनी तो कुकरच सगळे भंगारमध्ये 3-4 कुकर होते सगळे मोडीला दिले आणि हा एकच घेतला. हा कुकर 4,500चा एक कुकर आहे आणि हा आहे तो 5 लिटरचा आहे. ह्याच्यामध्ये छोटे मोठे मला असे घ्यायचे आहेत, पण हे कुकर ना जेवढे लहान साईजचे घ्याल ना तेवढी त्याची किंमत जास्त आहे, असं आहे याचं. मग म्हटलं एक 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 घेऊ. आता सध्याला काय माझं एका कुकरमध्ये काम चालतं, तर मी काय असं घाई केलेली नाही. आणि मला काय जास्त असं काम पण नसतं हो, म्हणजे असं फास्टमध्ये काहीतरी आवरावं आणि हे करावं असं काही नसतं, त्याच्यामुळं होल्ले होल्ले चाललेलं असतं आपलं. लाईट गेली, ह्या लाईटीनं तरी अक्षरशः ना छळलंय छळलंय, सारखं सारखं जात असते, आली येते जाते येते जाते, किती वेळा ते नखरे करायचे. तर चलो बाय बाय. भक्तीचा भात झाला, माझी थोडीशी खिचडी गरम करते म्हणजे खायला बरं. तिकडे मी खिचडी झाकून ठेवली, गॅस बंद करूया आणि चलो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. हे लाईटसारखी ये जा ये जा झाली की थोडंसं मला पण डिस्टर्ब होतो, वायफाय कनेक्टिंग ना कट होतो त्याच्यामुळे. तर चलो बाय बाय, टेक केअर, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.